आजच्या ब्लॉगमध्ये आपण सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो होतो शेतामध्ये पाणी भरण्यासाठी. तर मित्रांनो, लाईटचा टायमिंग होता, तर लाईट गेली आहे. तर आता जाणार आहोत घरी. पिकाचं पिक कसं हिरवगार आहे पाहू शकता. हे पीक आहे काही वेगळं पण आहे वाटाणा, हायब्रिड जे म्हटलं जातं ते वाटाणा पण आहे पेरलेलं. दोघं वाटाणा आहे, एक गावरान एक हायब्रिड. त्याला सफेद दाणे येतात, मोठे दाणे पण येतात त्याला आहे. तर मित्रांनो, पाहू शकता हिरवगार आपला वाटाणा आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी असं त्याला मस्त असं बारीक बारीक असं मस्त लालसर फुल पण आलेलं आहे वाटाणाला. तुम्ही पाहू शकता फुल. तर आता फुल आल्यानंतर त्याला शेंगा येतात मित्रांनो. तर शेंगा लागले का मग आपल्याला खायला भेटतील. मित्रांनो, पाणी भरण्यासाठी आलो होतो, पण आता लाईटचा टाईम आहे, सकाळी 8 ते दुपारी 1पर्यंतच आहे. तर लाईट गेले तर आपल्याला दुसरं काम करावं लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं शेतकऱ्याचं पीक आहे. सगळं हिरवगार दिसू राहिले, वाटाणाच आहे. जेवढं दिसत आहे तेवढं हिरवगार वाटाणा आहे. आणि मागं दिसत आहे ते झाड आहे. परत मग एक एकदम मोठा डोंगर आहे, ते पाहू शकता तुम्ही मागं. तर ते डोंगरावरती फिरायला कधी मधी टाईम भेटला तर आपण जातो फिरायला. पण आपल्याला शेतकऱ्याला कामामुळे टाईम भेटत नाही. तर जेव्हा टाईम भेटला तेव्हा आपण जातो. आणि त्यांना व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.